Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
31st साजरा करणाऱ्यांवर पोलिसांचा वॉच.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नववर्षाचं स्वागत करताना हुल्लडबाजांकडून कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून Solapur शहरात 21 ठिकाणी नाकाबंदी करण्याचा निर्णय पोलीस आयुक्तांनी घेतलाय. अशातच महानगरपालिकेच्या निवडणुकांमुळे आचारसंहिता लागली असून पोलीस यंत्रणा डोळ्यात तेल घालून काम करत आहे. 31 डिसेंबर रोजी सुरक्षेसाठी 700 पेक्षा जास्त पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे रस्त्यावर दंडुका घेऊन फिरणार आहेत. दुचाकीवर हुल्लडबाजी करत फिरणाऱ्यांवर विशेष लक्ष असेल असे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सांगितले. तसेच नववर्षाच्या स्वागताकरिता हुल्लडबाजी करत वाहतुकीचे नियम पायदळी तुडवून मद्यपान करून गाडी चालवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. मद्यपी वाहन चालकांचे लायसन्स देखील निलंबित किंवा रद्द करण्यात येईल असा इशाराही पोलिसांनी दिला आहे. Solapur महापालिकेच्या निवडणुकीची ड्युटी टाळणाऱ्या कर्मचाऱ्यांवर केली जाणार कारवाई, आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती. दक्षिण सोलापुरातील नांदणी चेकपोस्ट नाक्यावर 3000 रुपयांची लाच घेताना आरटीओ विभागातील मोटर वाहन निरीक्षक तानाजी शिवाजी धुमाळ याला अँटी करप्शनने केली अटक. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur ग्रामीण पोलिसांनी मुळेगाव तांडा येथील हातभट्ट्या केल्या उद्ध्वस्त. तिघा जणांविरुद्ध गुन्हे दाखल. 6,18,000चा मुद्देमाल जप्त. Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदेसेना यांच्यातील युती अजूनही तळ्यात मळ्यात. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, स्थानिक नेत्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेणार. Solapur जिल्हा प्रशासनाकडून जिल्ह्यात आजवर एकूण 55,343 कुणबी दाखल्यांचे वितरण.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क 7447745500 आणि 7447745501.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur जिल्ह्यातील 94,000 शेतकऱ्यांनी 65,464 हेक्टर क्षेत्रावरील पिकांवर भरला पीक विमा, कृषी कार्यालयाची माहिती. Solapur आरटीओ कार्यालयात फिटनेस तपासणी करणारे मशीन दाखल. मानवी हस्तक्षेप कमी होणार, कर्मचाऱ्यांचे काम होणार अधिक सोपे. सलग सुट्ट्यामुळे अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. मंदिर प्रशासनाकडून भाविकांसाठी चोख व्यवस्था. पुण्यात अटक केलेल्या अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित जुबेर हंगेरकरचे आता अफगाणिस्तान कनेक्शन आलंय समोर. 4 IP address Afghanistan आणि हाँगकाँगचे. एमपीएससी परीक्षांमधील चुका आणि गोंधळ टाळण्यासाठी आयोगाकडून महत्त्वाचे बदल करण्यात येणार. पाचवा पर्याय बंधनकारक, मात्र विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम कायम. माझ्यामुळे भाजपचा पराभव झाला असेल तर तो आनंदच, गिरीश महाजनांच्या अपशकुनी टीकेला एकनाथ खडसेंचे सडेतोड उत्तर. राज्यात 1.37 लाख मुले कुपोषित, राज्य सरकारची उच्च न्यायालयात कबुली. समस्येच्या निराकरणासाठी न्यायालयाकडून आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाला उत्तरासाठी 2 आठवड्यांची मुदत. नाताळच्या सुट्ट्यांमुळे मुंबई बेंगलोर महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा. नाताळच्या सुट्ट्यांमुळे लोणावळा, खंडाळा ही पर्यटन स्थळे गजबजली आहेत. सलग सुट्ट्यांमुळे मुंबई, पुणे तसेच परराज्यातून आलेल्या नागरिकांनी गुरुवारी परिसरात केली प्रचंड गर्दी.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, 600 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor, तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle, 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून 25 डिसेंबर रोजी व्यावसायिक उड्डाणांचा श्री गणेशा झाला असून गौतम अदानी यांनी स्वतः प्रवाशांचे स्वागत करत या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचा आनंद लुटला. रायगड खोपोलीमधील धक्कादायक घटना. खोपोलीत नगरसेविकेच्या पतीची निर्घृण हत्या, आरोपी फरार, पोलिसांकडून पुढील तपास सुरू.
नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात बँका अनेक दिवस राहणार बंद. रिझर्व्ह बँकेने जानेवारी 2026 मधील अधिकृत सुट्ट्यांची यादी केली जाहीर. या यादीनुसार जानेवारी 2026 मध्ये बँका जवळपास 16 दिवस राहणार बंद. इलेक्ट्रॉल ट्रस्टच्या माध्यमातून भाजपला मिळाल्या आजवर 3811 कोटी रुपयांच्या देणग्या. इतर उर्वरित सर्व पक्षांना अवघ्या 400 कोटी रुपयांच्या मिळाल्या देणग्या. ओला, उबेर आणि रॅपिडो यांसारख्या कॅब ॲग्रिगेटर प्लॅटफॉर्मवरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना केंद्र सरकारने दिला मोठा दिलासा. मार्गदर्शक तत्त्वे आणि सुधारणा लागू होणार.
Kia. Movement that inspires.
रेल्वेची दरवाढ आजपासून म्हणजे 26 डिसेंबरपासून लागू होणार. यामुळे आता लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशावर अतिरिक्त भार पडणार. नवीन वर्षात भारताची वेगवान वाढ कायम. विकास दर 6.7% राहण्याचा गोल्डमॅन सॅक्सचा अंदाज. वीर बाल दिवस यानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते आज दिल्लीत प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारांचे वितरण करण्यात येणार. विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या 20 मुलांचा सहभाग. देशाच्या सागरी संरक्षणाच्या सामर्थ्यामध्ये मोठी भर पडली असून आण्विक पाणबुडीवरून आंतरराष्ट्रीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची INS अरिघातची बंगालच्या खाडीमध्ये नुकतीच यशस्वी चाचणी घेण्यात आली. बांगलादेशात अल्पसंख्याक समुदायावरील हल्ले सुरूच असून आणखी एक हिंदूची हत्या करण्यात आली. दीपू चंद्रदास असं हत्या झालेल्याचं नाव. परिसरात तणावाचं वातावरण.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.